आज या ठिकाणी भारतीय communist पक्षाच्या वतीने जे कलावंत आहेत, ज्यांनी भारतीय communist पक्षाच्या राज्याच्या अधिवेशनामध्ये सुगम जो ग्रुप आहे संगीतांचा, तळेगाव रोहीचे सर्व सहकारी, सर्व कलावंतांचा सत्कार या ठिकाणी भारतीय communist पक्ष चांदवड तालुक्याच्या वतीने करण्यात आला. सर्व कलावंतांना भारतीय communist पक्षाच्या वतीने आम्ही lal salam करतो. कलावंतांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी सुद्धा भारतीय communist पक्ष पाठपुरावा करेल. कलावंतांना पेन्शन मिळाली पाहिजे, शासन शासन ज्या पद्धतीने अनुदान देतं त्या अनुदानामध्ये वाढ झाली पाहिजे अशी अपेक्षाही व्यक्त करतो. या ठिकाणी communist पक्षाचे ज्येष्ठ नेते comrade भास्करराव शिंदे, त्याचप्रमाणे comrade गुंजाळ यांनी या ठिकाणी उपस्थिती आहे, त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये शेतकरी कामगारांच्या चळवळी बळकट करण्याकरता कलावंतांनी सुद्धा पुढाकार घ्यावा. comrade अण्णाभाऊ साठे, comrade नाना पाटील यांचा वारसा भारतीय communist पक्ष किसान सभा पुढे नेत आहे. या सर्व चळवळीला कलावंतांनी साथ द्यावी असं आवाहन आम्ही या ठिकाणी करत आहोत.
comrade राजू देसले सर त्यांचा सत्कार आपले पुंजाराम चव्हे ते करतील. या पुढे या. या. नाही, या.